चला लाईन.
चला. त्याच्या मनामध्ये होती. म्हणजे मला हे आवर्जून सांगायचं की त्याचं पहिलं पेमेंट त्यांनी आपल्या शाळेला दिलं. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व शिक्षकांनी या माजी विद्यार्थी मेळाव्यासाठी जे प्रयत्न केले आणि सर्व आपण इथं जमलो त्याबद्दल सर्वांचे स्वागत करतोय. पहिलं सर्वांनी खूप सिरियस भाषण केले. मी पण मला एवढं जमत नाही, माझं बोलूनच शेवटच्या दुसऱ्या नंबरच्या बँचवर बोलूनच आम्ही खूप मस्ती मजा केली. गुलाबाचं फुल बघून आज एवढंच आठवतंय, बाकी बायकोची आठवण होती. सकाळपासून 4 मिस कॉल घ्यायला झाला. तर सुरुवात अशी करतो.
ए बाबा, बायकोचं ना वाटत मैत्रिणी.
नाही, या गुलाबावरून जर मैत्रिणीची आठवण सांगितली तर आपल्याला इथं वकील कोणीच नाही. तर सर्वप्रथम सुरुवात अशी करतो. जगाला स्वराज्याचा संदेश देणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि संविधानाचा मार्ग दाखवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन्ही महान व्यक्तींना माझा आणि आपल्या सर्वांच्या वतीने कोटी कोटी प्रणाम. तर सुरुवात कुठनं करावी काय माहित नाही, पण सरांनी शेतीचा जेव्हा विषय काढला की शेतीवर प्रेम करणारे आपल्या इथं सर्व बऱ्यापैकी मुलं आहेत. तर माझाही चॅनल मागील एक महिन्यामध्ये मी शेतकरी आराध्या गुंजाळ, मी पूर्ण ग्रुपला लिंक टाकेलच, मी चॅनल चालू केला. मी ऍग्रिकल्चर कंपनीमध्ये जॉब करतो, वडील एक शेतकरी आहे. अप अँड डाऊन जीवनामध्ये आले आणि परत मी ऍग्रिकल्चर तिथे जॉईन झालो. माझा एका महिन्यातच चॅनल मॉनिटाईज झाला आणि युट्यूबचं पेमेंट माझा एका महिन्यात चालू झालं आणि तो चॅनलचं नाव मी शेतकरी आराध्य गुंजाळ असंच आहे. तर आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, त्याच्यावर चांगल्या चांगल्या शेतीच्या बद्दल माहिती असतात. तर सुरुवात असं करतो, दहावीच्या मुलं कमी आलेले, 47% निकाल लागला, 67 किती जण नापास झाले, त्याच्यामध्ये आमचे विद्यार्थी काही येऊ शकले नाही. म्हणजे मुली पण येणार, सगळे येणार, थोडेसे घाबरले. 38% सुरुवात म्हणतोय सरांकडून बोलतो. माझं त्यांच्यावर खूप प्रेम. परफ्यूम सातवीला मी इथं इंग्लिश मिडियम मधून तिथं सगळे विषय नाही, चित्रकला फक्त येत होता. इथंही दहावीला 45% पडले, पण मंतोडे सरांपासून विषय चालू करतो. मंतोडे सरांची गाडी अतिशय स्वच्छ आपल्याला सगळ्यांना माहित असेल, बरोबर. पण परफ्यूम सेंट काय असतो हे मंतोडे सरांच्या जे मूठ होती तिथं स्मेल घेतल्यानंतर कळायचं की तो परफ्यूम तिथली सुरुवात झाली. आणि आमचे सगळ्यात गुणी समजणारे विद्यार्थी होते ज्ञानेश्वर काळे, बापू खेमदर, बरोबर ना सर? सगळ्यात गुणी विद्यार्थी. पण महिन्यात एकदा मंतोडे सरांची गाडी पंक्चर व्हायची, कारण इंग्लिश त्यांना येत नव्हतं. बरोबर आहे सर? तर ते ज्ञानेश्वर काळे, बापू खेमदरे पंक्चर किती वेळ आले मला आता.
तर मुली पण फार कमी आलेले आहेत, 4-5 मुली आलेले आहेत, संसार गुंतलेले आहेत, सगळ्या गृहिणी आहेत, जॉब करतायत. तर मी एक एक मुद्दा घेतो, थोडेसे मी नोट डाऊन केलेले आहेत. आता प्रेम आणि पायथागोरस आपल्याला होतं. प्रेम आपण कॉलेज लाईफ मध्ये काही थोडासा वेगळा विषय घेतो, काही प्रॉब्लेम नाही. आणि पायथागोरस फक्त एकदाच पाठ झाला आपला, पण शेठ सर आले तर आता पण पायथागोरस आपल्या जीवनात राहिला आणि आपण मार खाल्ला प्रेमावर, म्हणजे मुलांनी खाल्ला असेल, लक्ष विचलित करून प्रेमावर पायथागोरस आतापर्यंत पाठ नाही झाला, पण आता आपण प्रेम करतो आपल्या मुलांवर, बायकांवर, ते आपलं प्रेम शेवटपर्यंत टिकलं. दुसरं आहे, मी जेव्हा सातवीला आलो इंग्लिश मीडियम मधून, सगळे विषय नवीन होते, गावात पण नवीन होतो, तर मला थोडीफार इंग्लिश येत होती, जरी माझे सगळे विषय जात होते. इथं आल्यानंतर ती रफची भाषा मला आमच्या वर्गातले आहेत त्या विद्यार्थी बंजा म्हणतात त्याला, परस्पर म्हणते तुर्फला करपती अल्फा वगैरे हा म्हणजे तू कधी आला असेल, तू तिकडे काय पाय शिकला, बहुत तिकडे असतील कोणी खूप चांगले असतील तिकडे, अशा भाषेत ते नवीन अशा आठवणी आहेत. तर डांगे सरांची ओळख म्हणजे शिस्तप्रिय. डांगे सर क्लासमध्ये आले तर मी आता डांगे सरांचीच काही रूल्स अप्लाय करतो जेव्हा माझ्याकडं सखी बहीण नाहीये, पण जर आत्याचे मुलं छोटे छोटे आले किंवा चुलत बहिणीचे मुलं आले आणि ते खूप वेड्यासारखे करतात, तर डांगे सरचा एकच मंत्र होता, दंडावर चिमटा. मी चिमटा घेतला का ते फरार सुद्धा मला ते कपडे सुद्धा नको मामा. सोनवणे सर एक होते, आपल्याला डस्टर मारायचे उलटे आपण ते काय आपल्याला लागलं. मित्रांबद्दल आठवणी माझ्या जीवन प्रवासामध्ये प्रमोद देशमुख असेल, आवर्जून नाव घेतोय, ते चालेल इथं, गणेश करपे असेल, राहुल निकम असेल, यांनी माझ्या जीवनाच्या प्रवासामध्ये खूप चांगली मदत केली आणि आतापर्यंत आम्ही बरोबरच आहोत. तर इथं चॅनलचं एक थोडं सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा, मी लिंक टाकणार आपल्या ग्रुपवरती, मला संधी मिळाली. सर्व सरांचे धन्यवाद त्याबद्दल. शिक्षकांनी खूप म्हणजे आपल्या आठवणी आहेत, तिथं माईकवरती बोलता येत नाही, माझं बसून विषय. Thank you.